घरकुल योजनेसाठी अर्ज केलेल्या लाभार्थ्यांसाठी एक मोठी बातमी. घरकुल योजनेसाठी केंद्र सरकारकडून निधी मंजूर. जर तुम्ही प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुलासाठी अर्ज केला असेल, तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी या योजनेअंतर्गत पहिल्या हप्त्याचा निधी मंजूर केला आहे. यामध्ये सर्वसाधारण, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांचा समावेश आहे. चला, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. सर्वसाधारण घटकासाठीचा निधी. केंद्र सरकारने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत सर्वसाधारण घटकासाठी एकूण दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी चाळीस लाख सोळा हजार सहाशे सहासष्ट रुपये मंजूर केले आहेत. यामध्ये कार्यक्रम निधीसाठी बाराशे अठ्ठेचाळीस कोटी अठ्ठावन्न लाख दहा हजार रुपये आणि प्रशासकीय खर्चासाठी त्रेपन्न लाख साठ हजार रुपये यांचा समावेश आहे. अनुसूचित जातींसाठीचा निधी. अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यांसाठी केंद्र सरकारने नऊशे एकोणतीस कोटी छप्पन्न लाख पन्नास हजार रुपये मंजूर केले आहेत. यामध्ये पहिल्या हप्त्याचा हिस्सा पाचशे सत्तावन्न कोटी त्र्याहत्तर लाख नव्वद हजार आणि इतर निधी तीनशे एकाहत्तर कोटी रुपये आहे. अनुसूचित जमातींसाठीचा निधी. अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी दोन हजार एकशे एक्क्याण्णव कोटी शहाऐंशी लाख सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट रुपये मंजूर करण्यात आले आहेत. यात तेराशे पंधरा कोटी बारा लाख रुपये आणि अतिरिक्त आठशे शहात्तर कोटी चौऱ्याहत्तर लाख सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट रुपये यांचा समावेश आहे. ज्या लाभार्थ्यांचे नाव घरकुल यादीत आहे, त्यांना पहिला हप्ता लवकरच त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. ज्यांना पहिला हप्ता मिळाला आहे, त्यांना दुसरा हप्ता देखील लवकर मिळेल. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हा निधी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवला जाणार आहे. तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ मिळाला का? कमेंट करा.